वाघ हा जंगलातील अत्यंत खतरनाक शिकाऱ्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. एका फटक्यात तो कितीही मोठ्या प्राण्याच्या फडशा पाडू शकतो. कारण वाघाची शरीररचनाच इतकी भारदस्त असते की त्याच्यापुढे जंगलाचा राजा सिंह सुद्धा दीर्घकाळ टिकाव धरू शकत नाही. पण लक्षवेधी बाब म्हणजे वाघ जितका भारदस्त आणि वजनदार दिसतो तितकाच तो चपळ देखील आहे. अन याचीच प्रचिती देणारा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही वाघाची एक लांबलचक उडी पाहू शकता. वाघानं केवळ एक सेकंदात भली मोठी नदी पार करून दाखवली. या वाघाची चपळता पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल. हा व्हिडिओ पश्चिम बंगालमधील सुंदरबन या ठिकाणी चित्रित करण्यात आला आहे. सुंदरबन नॅशनल पार्कमधील एक वाघ नदी ओलांडण्याचा प्रयत्न करत होता, पण या नदीमध्ये काही मगरी होत्या, त्यामुळे पाण्यात उतरणं सुरक्षित नव्हतं. अशा वेळी वाघानं एक लांबलचक उडी मारली आणि एका क्षणात नदी पार केली. या व्हिडिओमधील आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे नदीचं पात्र खूप मोठं आहे. शिवाय वाघ वजनदार दिसतोय. मात्र इतकं वजनदार शरीर घेऊन देखील वाघानं इतकी लांब उडी मारली. एवढंच नव्हे तर उडी मारल्यानंतर लँड करताना त्याचा बॅलेन्स जरासुद्धा गेला नाही. हा व्हिडिओ एक लाख सव्वीस हजारांपेक्षा अधिक नेटक्यांनी पाहिला असून सर्वांनीच या वाघाच्या चपळतेच कौतुक केलं आहे. वाघाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. अलीकडेच वाघाचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामध्ये तो नदीमध्ये पडलेली प्लास्टिकची बाटली उचलून बाजूला करताना दिसला. ही घटना चंद्रपूरमधील ताडोबा अंधारी टायगर रिझर्व्हमध्ये घडली होती. त्यानंतर आता हा व्हिडिओ व्हायरल होत आहे.